शरद चंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात बाजीराव शेठ ढोले तुळश्रामजी भुवीर साहेब बबनराव तांबे साहेब अंकुश शेठ आंबले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला अध्यक्ष तालुका सुप्रिया लेंडे इथं तिन्ही पक्षाचे म्हणजे चारही पक्षाचे आलेले सर्व प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच आमच्या आघाडीचे प्रमुख सर्व नेते मंडळी आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे परिसरातून आलेले सर्वच माझे बांधव भगिनी पत्रकार बंधूं आज अत्यंत जोड अंतकरणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमचे सर्व सहकारी झालो मला अजूनही आठवतोय बारो तांबे जिल्हा परिषद गटाचा माझा दौरा होता आणि माझा फोन काही लागत नव्हता आणि आमचा ड्रायव्हर जो आहे बारकू त्याच्या फोनवर आजी फोन आला त्याचा तो जिओचा फोन होता तो तिकडं आणि म्हणले अतुल कुठे म्हणले ते प्रचार ते आतमध्ये त्यांनी फक्त एवढंच विचारलं की ते पांडुरंग पवारने माघार घेतली का ते बोलले नाही घेतली माघार ठीक आहे मला फोन ठेवला नंतर मी गाडीत गेल्यानंतर त्याने मला सांगेल म्हणून अरे मला फोन द्यायचा ना ते म्हणून तुम्ही खाली रॅली काढून खाली चालले होते संध्याकाळी मी इथं घरी आलो घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला ते म्हणजे अतुल परवा येऊ का म्हणजे परवा तर लगेच नको कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख होती एकोणतीस तारखेला त्यांचा खेडमध्ये दौरा फिक्स झाला त्याच्यानंतर एकोणतीसला म्हटले जुन्नर नाही तुम्हाला लगेच परवा नको मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचं सा त्यांनी सांगितलं मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे मी बाजारो शेटला पण फोन केला होता मी अनेक लोकांना मी हे माझ्यावर होते तेव्हा सर आणि त्या गटातले काही लोक होते जेव्हा दादानसार माझा फोन झाला ते माझ्या समोर बसले होते आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो शेट आणि सर्व होते आर डी होतमी होते माधू शेट होते आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एकाचा फोन आला की आजीजांचा काहीतरी ॲक्सिडेंट झाला आहे आणि ते जखमी ठीक आहे म्हटलं झालं असेल काय मग बरेच जण तिथले बसायला सांगले की विमानाचा सा ॲक्सिडेंट झाला म्हणजे झालं असेल तर झालं असेल किरकोळीत काहीतरी पण त्यानंतर दोन भाषणं झाली मला असं वाटतं वैभव बोलला ना पहिला हा वैभव डोंगरे बोलले नंतर माधू शेठ बोलले नंतर गुलाब शेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अरुण पारखेने मला सांगितलं की असं जे आहे ते क्षणीच मी माईक त्यांच्या हातात दिला आणि मी तिथे खाली कोसळलो आणि माझ्या डोक्यामध्ये असे म्हणजे एकदम बंद झालं माझं सगळ्या गोष्टी आणि आता हे करायचं सा कशासाठी आणि कोणासाठी करायचं काय करायचं विकी आणि त्याचे सर्व सहकार्य विकी पारखे आणि तो म्हटला आम्ही पुढचा सा दौरा सगळा कॅन्सल करतो आहे पण म्हणजे नाही आता कॅन्सल तर खरंच दौरा म्हटलं पण ते गावात लोकांना सांगा की असं झालं म्हणजे त्यानंतर तुम्ही तरी जाऊ नये ते म्हटलं नाही आम्ही पण जाणार नाही आम्ही फोन करून सांगतो आणि त्यानंतर मी तिकडून इकडं यूजपर्यंत लोकांची गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी बारामतीलाच तीन दिवस होतो आदल्या दिवशी जेव्हा दर्शनाला प्रतिष्ठानच्या मैदानावर ठेवलं होतं त्यांच्या कुटुंबाबरोबर मी तिथं होतो दादाला त्यांचे फक्त ते गुंडाळून तिथं सगळ्या गोष्टी आणल्या होत्या रात्री त्यांच्याबरोबर थांबलो दुसऱ्या दिवशी विधी झाला माझा काय पाऊ पाय निघतच नव्हता तरी माझ्याबरोबर जे होते ते म्हटलं आता जायला लागेल घरी मी रात्री घरी पोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून बारामतीला गेलो मला करमतच नव्हतं मी माझ्या ड्रायव्हरला बोलवलं म्हटलं चला आता परत तिथं गेल्यानंतर पोचलो तिथं अडीच तीन हजार लोक होते म्हणजे फक्त कुटुंबातलेच लोक वरती जाणार असं जाहीर करत होते आणि वरती जातानी पारदादानी मला सांगितलं अतुल तू पण चल माझ्यावर मी तिथे गेलो आणि दादांची आस्ती माझ्या हातातून जेव्हा त्या पारदाच्या हातामध्ये तो कलश त्याच्यामुळे टाकली म्हणजे तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये तो माझ्या जीवनामध्ये आला कोणाच्याही कुटुंबात येऊ नये तो सगळ्या गोष्टी आल्या अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते तर होतेच त्याचं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटते प्रत्येक पक्षाच्या लोकाला वाटतंय विरोधी पक्षातले लोक प्रत्येक कुटुंबातले लोक वाटते ते तर आमच्या पक्षाचे होते माझ्या घरातले होते मी त्यांच्या कुटुंबातला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले स्थित्यंतर होत असताना काय करावं हे मला समजत नव्हतं मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायचो पण कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच पण आयुष्यभराला भविष्यात पुरणारा नेता दादा आहे म्हणून दादावर राहिलो प्रचंड कामं केली आहे लोकांची भावना लोकांनी राष्ट्रवादीमधले बरेचसे लोक आमचे सहकारी ही सगळी पलीकडच्या ठिकाणी राहिली ही त्यांची चूक नाही शेवटी राजकारणात दिशा घेत असताना विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावनेने पुढं जात असतो पण त्या निवडणुकीच्या सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगावी मी जेव्हा प्रचाराला जातो प्रत्येकजण म्हणतो की आमची चूकच झाली आपल्या ह्या विभाजनामुळं तिसराच माणूस जो निवडून गेला आहे आणि कामं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतुलने इथे केलीत ते, ते कामं अजून चालू आहेत अशी भावना ते व्यक्त करतात तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते ही कामं अतुल बँकेची नाही आहेत ही कामं आजीदादा पवारांची आहेत ज्या ज्या गावात कोट्यवधीची कामं दिली त्यातली काही मंडळी आपली त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून पलीकडच्या पक्ष जाऊन ठीक आहे जाऊन द्या आता प्रत्येकाला त्याच्या मनातलं भविष्यातलं घेणारा तो त्यांचा भाग आहे तर ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय जे गोष्टी करतोय आपण त्याचं पण भान काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं तर हे करायचं कशासाठी म्हणून त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे माझी सगळी पॉवर संपलेली आहे ठीक आहे निवडणूक करायची म्हणून करायची पण आता नंतर आपल्याला सगळं सोडून द्यायचं कशाच्यासाठी करायचं तर तिथं जेव्हा गेलो सगळे पॉवर कुटुंबांबरोबर मी दोन दिवस होतो जेव्हा माझ्यासारखे अनेक जे चाहते दादांबरोबरचे होते आमच्यातली चर्चा अशी व्हायची तेव्हा स्वतः साहेब असतील सुनेत्र वहिने असतील दा दा आसा, आसा, तो तो या सगळ्यांनी जे काही भावना माझ्याप्रती व्यक्त केली मला जे काही वरती बोलून घेतलं आणि ते म्हणले असं आजीदादाच्या वर जर असं प्रसंगावर असं ते थांबले असते म्हणले ते पुढंच गेले असते आणि तू जर खराच दादाचा पाईक असेल तर तुला पुढं जायचं आहे थांबायचं नाही या दृष्टीने आपलं पुढं वाटचाल केली पाहिजे आणि काल सावडून जेव्हा मी इथं आलो ते निश्चित प्रकारे ती राख जी होती मी माझ्या एका पुडीमध्ये बांधून ती आणली माझ्या कपड्याला पण लावली माझ्या देवघरात ते आहे पण दादांनी जे इथलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं जे पॅनल उभं केलेलं आहे ते दादाच्या संमतीने आम्ही सगळ्यांनी उभं केले अमोल कोल्हे आणि मी तिचे साक्षीदार आहेत म्हणून दादांचं हे जे पॅनल आहेत हे दादा स्वतः उभे आहेत असं माझं हे मत आहे म्हणून मी पत्रकारांना इथं बोलवलं सगळ्या लोकांना बोलवलं की आपल्याला एक दिशा घेतली पाहिजे मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी त्यांचा राजीनामा दिला असल्यामुळं त्यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने आम्ही आज विकास बळीराम दळेकर यांची जुन्नर तालुक्याच्या प्रभारी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करीत आहोत संघटनात्मक काम आणि त्यातून इलेक्शनचं कोऑर्डिनेशन भविष्यातलं पक्षाचं काम करण्यासाठी विकासने आजपर्यंत सक्षमतेने तो पुढं जाऊ शकतो म्हणून तिचे आज आम्ही एकदम जड अंतर आणि दुःखित अंतरने उभे करतो प्रचार सगळ्याच मान्यवरांनी सांगितलेला आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारच्या स्पीकरच्या गाड्या इलेक्शनच्या शेवटच्या दिवसापर्यंत वापरायच्या नाहीत ते सगळे तुम्ही थांबवल्यात आज कालपर्यंत शेवटचा दुखावटा होता सगळीकडं राज्यभर जाहीर केलेला इतर पक्षांना काय करायचं होतं त्यांचा प्रश्न आहे त्याच्यात आपण काही लुटबोल करू शकत नाही त्यांना सांगू पण शकत नाही तो त्यांचा मर्जेतला विषय वाजंतरी कुठल्या प्रकारची कुठल्याही गावात कशा पद्धतीने कुठल्याही उमेदवाराने आपल्या आघाडीच्या करू नये असे पक्षाने पण निर्देश दिले आहेत आणि आम्ही सगळे कोऑर्डिनेशन कमिटीने आतमध्ये या मिटिंगच्या पहिली मिटिंग घेऊन चर्चा करून त्यांचं ठरवलं आहे पत्रकं वाटणे हे काम तुम्ही शांततेत चालू ठेवा गाव भेट घेणे समजा यांची पिंपळवंडी गाव आहे तिथले असे अनेक मोठं गाव आहे तिथं लेंडे स्थळ असेल भटकळवाडी असेल दोतरबेट असेल तिथल्या तुम्ही कोपरा मिटिंग शांततेत घेतल्या ते तुम्ही करू शकतात लोकांपर्यंत आपल्याला पोच नाही हाऊस टू हाऊस पोच नाही तिथल्या मळ्यातल्या बैठका घेणं आहे आणि त्यातून आपल्याला शांततेतून तो प्रचार करायचा काही उमेदवारांनी स्क्रीनच्या गाड्या ऑलरेडी बुक केलेल्या आणि त्यांच्या ते चालू आहे त्या स्क्रीनच्या गाड्या चालू ठेवा पण त्याच्यातलं कंटेंट जरा चेंज करा थोडंसं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लाऊड किंवा नाच गाणे किंवा म्युझिकचे गाणे असं न करता त्याच्यातले जे काय दादांच्या प्रति श्रद्धांजली आणि त्यातून आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जो काय प्रचार करायचा आहे त्याचं कंटेंट त्याच्यामध्ये तो बदलून तुम्ही त्यामधून पुढं करा कुठल्याच प्रकारची रॅली काढणे किंवा गाड्यांची रॅली काढणे किंवा मोठी पायी रॅली काढणे मोटरसायकल रॅली काढणे असं कुठलंही करू नये असे पक्षाचे निर्देश आहेत आणि आपल्या सगळ्या आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मान्यतेने आपण हा निर्णय इथे घेत आहोत त्याचबरोबर हे जे आपलं पॅनल आहे हे अजितदादा पवार साहेबांनी उभं केलेलं पॅनल आहे त्याचे साक्षीदार मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे आहोत भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित करायची म्हणून आपण सगळे उमेदवार घड्याळ उभे केलेले आहेत आणि भविष्यात नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्रित करूनच पुढे वाटचाल होईल याची सगळ्यांनी मनामध्ये खात्री बाळगा माध्यमांमध्ये काही जरी विसंगतीच्या बातम्या आल्या त्याला तुम्ही काय बोल भुल बोलून दा, द्यायचं काही कारण नाही राष्ट्रवादी हे एक होऊनच पुढे जाणार आहे आणि राहिला विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी त्यांच्याही नेत्यांना सांगतोय तुमच्याही मार्फत बाकीच्या लोकांना सांगतोय की ही जी मोड जुन्नर तालुक्यामध्ये बसलेली आहे ही आता तुटणार नाही ही जी बसलेली घडी ही विस्कटणार नाही मी सगळ्यांसमोर सांगतोय की या तालुक्यामध्ये पंचायत समितीचा उपसभापती हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच होणार जरी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सिंगल हँडली मेजॉरिटी आली तरी सुद्धा असं करून झालं की आपले बाळ आले राष्ट्रवादीची तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्षाचा जो पंचायत समितीचा उमेदवार निवडून आला असेल त्याचाच आपण करणार आहे हा आपण निर्णय तो घेतलेला आहे म्हणून भविष्यात आपल्याला प्रचाराची रणनीती कशा राखायची याच्यासाठी ही मिटिंग होती एक तालुका स्तरावर सर्वपक्षीय शोक शोक सभा आयोजित करण्याच्या संदर्भात काही मी सुचवलं तसं चौगुले साहेबांनी पण सांगितलं आहे तर त्याच्या बाबतीतची दोन तीन दिवसामधली एक तारीख आपण घेणार आहे आपल्या पक्षाच्या अध्यक्ष तुषारभाऊ थोरात आणि विकासजी दरेकर असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे प्रमुख संभाजी शेठ चव्हाण आणि संभाजी शेठ तांबे आणि शरदांना असतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आपले संतोष नाना खैरे असतील म्हणजे तुम्ही आता जे तीन उपस्थित ते तुम्ही संतोष नाना असेल शिवसेनेचे ताकलो प्रमुख बाबूराव पाटे असतील आर पी आयचे इथं आले नाही पण पोपट रक्षांचे माझं बोलणं झालेलं आहे किंवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोक घोलप असतील यांच्यावर तुम्ही आज किंवा उद्यामध्ये त्यांची वेळ घेऊन एकत्रित बसा आणि अशी शोकसभा आपल्याला घ्यायची आहे आणि ते घेण्यासंदर्भात आपण तारीख ठरून पुढे जाण्यासाठी त्यांच्या कानावर घाला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी शोकसभा घेतल्यात मी त्यांचं पवार कुटुंब बेंके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ऋणी आहे त्यांचं मी ऋणच व्यक्त करतो त्यांची दादांप्रतीची जी भावना आणि आत्मीयता जरी वेगळ्या पक्षात असले तरी कशा पद्धतीने आहे दादांनी जे आपल्या तालुक्याप्रती काम केलेलं आहे ती जी भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक ऋणी व्यक्त करतो आज सुनेत्रताई पवार आज सुनेत्रताई पवार आ, जे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत असं माध्यमांसमोर आहे अजूनही ती विधिमंडळाची बैठक झाली का मला माहीत नाही पण ते जरी घेत असेल तर त्याचा निश्चित प्रकारे आपण सर्वांनी आनंद व्यक्त केला आम पाहिजे आमचं त्याला म्हणजे अभिनंदनच त्याच्याबद्दलचं आहे पण पुढे जात असताना जेव्हा मी त्या कुटुंबाबरोबर होतो तेव्हा दादांचे कायम शब्द असायचे चांगलं ताकदीन लढायचं भिडायचं लढायचं आपल्याला काय असं माग सामोरा चालायचं नाही तसं आता दादा नाही तर आमच्यात ती तसं बोलू शकत नाही आम्ही पण त्यांची जी वाटचाल करण्याची पद्धत होती त्यासाठी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांसमोर समेत अतुल बेंके ठामपणाने उभा आहे आज मीटिंग झाल्यानंतर पाच वाजल्यापासूनच मी आमचे गाव हिवरे बुद्रुक आणि तिथले ओझाराने परिसरातून चालू करत आहे ज्या गटात मी फिरलो नाही समजा बोरी गट असेल राजोरी गट असेल सावरगाव गट असेल नारायणगाव असेल पिंपळंडी असेल तर पुढचे चार दिवस मी त्या त्या गटामध्ये फिरतो तुम्हाला ती तारीख पण कळवतो मी जिथे जिथं आपल्याला बसायचं आहे हे करायचं आहे म्हणजे लावड प्रचार करायचा नाही आपल्याला असं जाहीर पण तिथं आपण बसून मला काय वाटतं लोकांना काय वाटतं ती चर्चा करून आपण त्यातून पुढं जाऊ पण एक गोष्ट आवर्जून मला तुम्हाला गोष्टी सांगायच्या मला पत्रकारांमार्फत जनतेपर्यंत एक सांगायचं की कि शिवनेरी किल्ल्याचा विकास जो सुरुवातीपासून आजपर्यंत झाला तो अजितदादा पवारमुळे झालेला आहे पिंपळ धोर्याचा कालवा असेल चिलेवाडी पाईपलाईनचं काम असेल हे अजितदादांमुळे झालेलं आहे या तालुक्यातले प्रमुख गावातले बरेचशी काम मी गेल्यावर सांगतात ना पाच कोटीचे कामं झाली दहा झाली उतूरला पंचावन्न कोटीचे कामं झाली हे सगळे झाले किती आपण ऐंशी टक्के कॉन्क्रीट केलेलं आहे आळ्यामध्ये किती झाली जुन्नरला किती झाले हे सगळे दादांमुळे झालेली आहे आणि म्हणून दादांनी एवढं काम केल्यानंतर तुम्ही दादांच्या पॅनलच्या पाठीमागं भक्कमपणे प्रत्येकाने उभं राहावं अशी माझी सर्वांना नम्रतेची विनंती आणि जर लोकांना वाटत असेल दादांनी सगळं खरंच काम केलं आम्ही प्रामाणिकपणे काम केले तर तुम्ही तसं पद्धतीचं घड्याळ आणि मशाल दाबावं अशी माझी विनंती आहे कधी नाही ते नारेंगावला शंभर कोटीच रुपयाचं शंभर बेडेड हॉस्पिटल उभं राहत सोळा कोटी रुपयाचा सो, दवाखाना आपला उतरला उभं राहिलं आहे त्याची पदनिर्मिती महिन्याभराच होणार आहे ती पदनिर्मितीनंतर झाल्यानंतर संतोष आपलं ठरलं होतं की आजीचं आम्हालाच उद्घाटन करायचं पण आता दादाच राहिलं नाही आपल्याच पण आपल्याला दादांच्या प्रती जे गोष्टी आहेत ना ते आपल्याला करून दाखवायचे आहेत आणि त्यासाठी सगळे जर आत्ता या क्षणापासून फुल स्ट्रेनने कामाला लागा लय गाज्यावाज्या करू नका आणि निवडणूक झाल्यानंतर आपले विजय होणारे माझी खात्री आहे ते विजय झाल्यानंतर पण विजय मिरवणूक कुणी काढू नका आपल्या शांततेत आपल्या तिकडं सर्टिफिकेट घ्या आणि आपल्या घरी येऊन जावा एवढीच मी तुम्हाला सर्वांना नंबर त्याची विनंती करतो सर्व पत्रकारित आलेत आमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर तुमच्या मार्फत आमचा संदेश आणि आमचा आवाज जनतेपर्यंत पोचणार आहे त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो जय शिवराय जय राष्ट्रवादी डिंगोरे उदापूर गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आर पी ए पक्षाचे जिल्हा परिषदचे उमेदवार सोनाबाई दाभडे सो अंकुश उदापूर पंचायत समितीचे उमेदवार आशा कैलास डवकर डिंगोरे खानाचे हा हा डेंगोरे खानाचे आपले पंचायत समितीचे उमेदवार नीलम मनोज आंबले हे आपले उमेदवार आहेत उत्तूर गटाचे जिल्हा परिषदेच्या आघाडीचे उमेदवार छाया अतुल तांबे हे आपले उमेदवार आहेत कोतूर पंचायत समिती गणाचे उमेदवार आघाडीचे प्रशांत डुमरे हे आपले उमेदवार आहेत इकडं धालेवाडी गणाचे पंचायत समितीचे उमेदवार उलखाताय मोरे हे आपले उमेदवार आहेत पिंपळवंडी आणे गटाचे आघाडीचे उमेदवार विजय भिका कुरडे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत पिंपळवणी घराचे पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय नितेशजी काकडे हे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर माळेगावचे आपले पंचायत समितीचे उमेदवार उदय पाटील भुजबळ यांचे मिसेस उभे आहेत काय नाव मीनाताई उदय पाटील भुजबळ हे आळे गाण्याचे उमेदवार आहेत राजोळीचे जिल्हा परिषदचे उमेदवार आघाडीचे शेळके हे उमेदवार आहेत त्याचबरोबर राजुरी गाणाचे आपले पंचायत समितीचे उमेदवार प्रदीप आहे उमेदवार आहेत बेल्ला गणाचे पंचायत समितीचे उमेदवार पांडुरंग साळवे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर बोरी खोडद गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आघाडीचे कल्पनाताई वैभव काळे हे आपले उमेदवार आहेत पंचायत समितीचे उमेदवार संभाजी शेवट चव्हाण हे आघाडीचे उमेदवार आहेत खोडत <sterdam stone stone palace> गणाचे पंचायत समितीचे उमेदवार प्रगती सुदर्शन बडे हे आपले उमेदवार आहेत नारेंगाव वारवडी गटाचे जिल्हा परिषदेचे आघाडीचे उमेदवार प्रियांका महेश शेळखे हे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर नारेगाव गणाचे पंचायत समितीचे उमेदवार रुपेश रुपेश हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत पलीकडे वारुवाडी गाण्याचे आपले उमेदवार रमेश आहेत रुपाली रमेश मेहत्रे हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत सावरगाव कुसुरघाटाचे जिल्हा हो परिषदचे आपले आघाडीचे उमेदवार गुलाबशेठ पारखे हे आपले उमेदवार आहेत इकडच्या सावरगाव गनाचे पंचायत समितीचे उमेदवार महादूर शेठ पारसाला हे आपले उमेदवार आहेत कुसुर गनाचे आपले पंचायत समितीचे उमेदवार अमित ढोले हे आपले उमेदवार आहेत बारो तांबे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार मोनाली उर्फ माई अमोल लांडे हे आपले उमेदवार आहेत पंचायत समितीचे तांबे गाण्याचे उमेदवार कमल एकनाथ दांगट हे आपले उमेदवार आहेत आणि बारो गाण्याचे पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी केदारी हे आपले पंचायत समितीचे उमेदवार असे आघाडीचे जिल्हा परिषदेचे आठ आठ उमेदवार आणि सोळा पंचायत समिती हे अत्यंत <coughs> सक्षमरित्या आपण आघाडीचे उभे केले आहेत आणि भविष्यात ते रुग्णालयाशिवाय राहणार नाही फक्त आपल्याला रणनीती ठरल्याप्रमाणे निर्देशित केल्याप्रमाणे आपण आघाडीचं काम करावं